नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. असे म्हणतात की जो माणूस रोज काही क्षण स्वामींचे नाव घेतो त्याच्या जीवनामध्ये हळूहळू पण ठोस बदल घडायला लागतात. हे बदल फक्त मनाच्या पातळीवर नाहीत, तर ते आपले विचार, वर्तन आणि नशीब या तिन्ही गोष्टींवर परिणाम करतात. कारण स्वामींचे नाम ही एक अशी ऊर्जा आहे जी मनातील नकारात्मकता दूर करून शांती, धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करते. श्री स्वामी समर्थ हे नाम जसे जसे मनापासून घेतो तसे तसे काहीतरी आत बदलत जाते. मन शांत होते, विचार थांबतात आणि एक स्थैर्य मनामध्ये उतरायला लागते. रोज नाम घेत राहिले की हळूहळू आयुष्य वेगळे दिसायला लागते. ज्याचे ओझे वाटायचे ते हलके होते, जिथे गोंधळ होता तिथे शांती येते. हाच आहे स्वामींच्या नामस्मरणाचा अनुभव. ज्याने खऱ्या श्रद्धेने स्वामींचे नाव घेतले त्याच्या जीवनामध्ये काही गोष्टी हमखास दिसतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींचे नामस्मरण केल्यावर आपल्या जीवनामध्ये कोणते बदल हमखास दिसतात. श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारताच कृपा सुरू होते. चला जाणून घेऊया की या कृपेमुळे आपल्या जीवनामध्ये कोणते ठळक बदल दिसून येतात. सर्वात पहिला बदल म्हणजे मन शांत होते आणि विचार शक्तिशाली बनतात. स्वामींचे नामस्मरण केले की सर्वप्रथम बदल मनाच्या स्तरावर दिसतो. आपले मन सतत विचारांनी भरलेले असते. काळजी, भीती, राग, अपेक्षा अशा असंख्य भावना त्यामध्ये फिरत असतात. पण जेव्हा आपण शांतपणे स्वामींचे नाव घेतो तेव्हा या सगळ्या भावना हळूहळू निवळायला लागतात. मनातील अस्वस्थता कमी होते, मन स्थिर होते. हे स्थैर्य म्हणजे विचार थांबणे नाही, तर विचार योग्य दिशेने जाण्यास सुरुवात होते. पूर्वी जे विचार मनामध्ये गोंधळ निर्माण करत होते ते आता मार्गदर्शन देऊ लागतात. स्वामींचे नाव मनाला स्वच्छ करणारा प्रवाह आहे. ते नकारात्मक भावना दूर करते आणि सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये रुजवते. जेव्हा मन शांत होते तेव्हा आपल्या विचारांमध्ये सामर्थ्य येते, निर्णय योग्य घेतले जातात, कृतींमध्ये स्पष्टता येते आणि आतमध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो. म्हणूनच स्वामींचे नामस्मरण हे केवळ भक्ती नसून ते मनाला संतुलन देणारे आणि विचारांना बळ देणारे साधन आहे. स्वामींचे नाव हे मनातील नकारात्मक भावना काढून टाकते आणि नवीन स्वच्छ सकारात्मक विचार देते. शांत मनातून येणारे विचार हे सर्वात शक्तिशाली असतात, कारण त्यामध्ये स्वामींचे मार्गदर्शन असते. हे विचार आपल्याला चुकीच्या रस्त्यांवरून वाचवतात आणि योग्य निर्णय घेण्यासाठी बळ देतात. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हा मन शांत असते तेव्हा विचारांमधूनच स्वामी बोलत असतात. नियमित स्वामींचे नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीला मनाची शांतता आणि विचारांमध्ये स्पष्टता नक्की जाणवते.
दुसरा बदल म्हणजे परीक्षा आली, अडचणी आल्या तरी धैर्य टिकून राहते. स्वामींचे नामस्मरण मनामध्ये रुजले की आपण आतून खंबीर होतो. जीवनात कितीही परीक्षा आल्या, संकटे आली तरी आपले मन कोसळत नाही. पूर्वी जिथे थोड्याशा अडचणीमध्ये आपण घाबरून जात होतो, तिथे आता शांत राहता येते. हे धैर्य स्वामींच्या नावातून निर्माण होते. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ असे म्हणतो, तेव्हा त्या नावातूनच एक आत्मविश्वास जागा होतो की स्वामी माझ्यासोबत आहेत. संकटे येणे थांबत नाहीत, पण त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. स्वामींचे नाम मनात असले की माणूस परिस्थितीवर नाही तर उपायांवर विचार करतो. भीतीपेक्षा श्रद्धा जास्त प्रभावी होते. अनेक भक्तांचा अनुभव आहे की जेव्हा संकटे आली, त्यांनी नामस्मरण सुरूच ठेवले, तेव्हा त्या अडचणींचे ओझे हलके झाले. कारण नाम म्हणजे संरक्षणाचे कवच आहे. म्हणूनच स्वामींचे नाव घेतले की मनामध्ये धैर्य टिकून राहते. स्वामी त्यांच्या नावाप्रमाणेच आपल्या भक्तांनाही समर्थ बनवतात. जो व्यक्ती नियमितपणे नामस्मरण करतो, तो परीक्षेच्या काळामध्ये घाबरून जात नाही, कारण त्याला आत्मविश्वास असतो की स्वामी आपल्यासोबत आहेत. तिसरा बदल म्हणजे कर्माची जाणीव आणि जबाबदारी वाढते. स्वामींचे नामस्मरण केल्यावर माणूस फक्त भक्त राहत नाही, तर जागरूक मनुष्य बनतो. रोज स्वामींचे नाव घेताना मनात एक शांत शक्ती तयार होते, जी आपल्याला स्वतःकडे पाहायला शिकवते. पूर्वी आपण अनेक गोष्टींसाठी नशिबाला दोष द्यायचो. माझे असेच होते, माझे नशीबच असे आहे. पण नामस्मरण चालू झाले की समजू लागते की स्वामी आपल्याला आळशी भक्त नाही, तर कर्तव्यनिष्ठ भक्त बनवत आहेत. कर्माची जाणीव म्हणजे आपल्या जबाबदारीची जाणीव. स्वामींचे नामस्मरण केले की व्यक्ती स्वतःच्या कृतीचे महत्त्व समजतो. तो विचार करू लागतो की माझे कर्मच माझे भविष्य घडवते. ही जाणीव आली की जबाबदारी वाढते, कारण व्यक्ती समजतो की हे माझे नाही तर स्वामींचे कार्य आहे. ही भावना त्याच्यामध्ये जबाबदारी आणि प्रामाणिकपणा आणते. कर्म आता ओझे राहत नाही, ती एक सेवा बनते. असे नामस्मरण चालू राहिले की माणूस कर्मातूनच स्वामींचा अनुभव घेऊ लागतो. नित्य नामस्मरण केल्यामुळे अदृश्य मार्गदर्शन जाणवू लागते. स्वामींचे नामस्मरण म्हणजे केवळ भक्ती नसते, तर ते स्वामींच्या संपर्काचे साधन आहे. जेव्हा एखादा माणूस रोज मनापासून स्वामींचे नाव घेतो, तेव्हा त्याचे मन हळूहळू त्या दिव्य शक्तीशी जोडलेले राहते. स्वामींशी असलेली ही जोडच पुढे मार्गदर्शनाचे रूप घेते. कधी एखादा निर्णय घ्यायचा असतो आणि मनामध्ये अचानक स्पष्ट उत्तर येते. कधी एखादा प्रसंग टळतो, तर कधी योग्य वेळेला योग्य माणूस भेटतो. हे सगळे योगायोग नसतात, तर स्वामींचे अदृश्य मार्गदर्शन असते. नामस्मरणामुळे मन स्वच्छ होते आणि शांत मनामध्ये स्वामींचा संकेत ऐकू येतो. जे भक्त स्वामींचे नित्य नामस्मरण करतात, त्यांना ते विचारांमधून मार्ग दाखवतात.
स्वामींचे नामस्मरण सातत्याने केले की हळूहळू माणसाच्या मनामध्ये मोठा बदल घडतो. नाम घेताना मनात एक भावना जागते की हे सगळे काही स्वामींच्या इच्छेनेच चालते आणि त्यामुळे मीपणा कमी होतो. पूर्वी व्यक्ती मी केले, माझ्यामुळे झाले असे म्हणत असतो, पण नामस्मरणाने समज येते की आपण फक्त माध्यम आहोत, कार्य करणारे स्वामी आहेत. ही समज हळूहळू पक्की झाली की मन शांत होते, राग, अभिमान नाहीसा होतो. माणूस स्वामींच्या इच्छेवर पूर्ण विश्वास ठेवायला शिकतो. अशा वेळेला भक्ताचे संपूर्ण जीवनच स्वामीमय होऊन जाते. स्वामींचे नाम घेत राहिले की मनामध्ये एक नवीन विश्वास निर्माण होतो. माणूस प्रत्येक प्रसंग शांतपणे स्वीकारायला शिकतो. त्याला आता भीती, घाई किंवा तक्रार राहत नाही. तो प्रत्येक गोष्टीकडे स्वामींच्या नजरेतून पाहू लागतो. हळूहळू त्याचे विचार, वर्तन आणि जगणे बदलते. सगळे स्वामींचे आणि मी फक्त त्यांचे माध्यम अशा भावनेने सर्व आयुष्य भरून जाते. बहुतांश लोक नामस्मरणाला फक्त भक्ती समजतात, पण ज्यांनी ते खरंच जगले आहे त्यांना आतमध्ये काहीतरी अद्भुत, सूक्ष्म आणि अनोखे बदल नक्की जाणवतात. हे बदल बाहेरच्या नजरेला दिसत नाही, पण आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतात. स्वामींच्या नावामध्ये अमर्याद शक्ती आहे. हे नाव उच्चारले की मनामध्ये एक शांतता पसरते, मन शुद्ध होते, संकटे कमी होतात आणि आयुष्याला नवीन दिशा मिळते. स्वामींचे नामस्मरण म्हणजे स्वामींशी संवादच आहे. जो भक्त स्वामींच्या नामात गुंततो त्याचे आयुष्य फक्त बदलत नाही, तर ते सुंदर, शांत आणि स्वामींच्या कृपेने पूर्ण होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की नित्यनेमाने स्वामींचे नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कोणते ठळक बदल हमखास दिसतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.